हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, मी इथं बघू शकताय, मी गावाकडनं आलेल्या साडी माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी आले होते अर्जंट आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तर मी दाखवलेलीच आहे. तर आता संपूर्ण मी दाखवत आहे. आता इथं मी ब्लाऊज काढून घेतले, ब्लाऊज पीस साडीमधला, आणि इथं कटिंग करून घेणार आहे लगेचच. ह्याचा अस्तर नाही आहे, थोडंसं अस्तर मी घ्यायला पाठवलं आहे मार्केटमध्ये, तो घेऊन येईलच आता थोड्या टायमात. तर साडी खूप छान आहे आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे. तर तो अस्तर घेऊन येजोस तर मी इथं दुसरा ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे, पण अर्जंटच आला होता, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. अर्जंट ब्लाऊज हा पण द्यायचा होता त्यांना, त्यांनी पण मला लगेचच द्या शिवून असं सांगितलं आहे. तर मी तर कटिंग करून घेतले, ते ठेवून दिले ते साडीमधला ब्लाऊज आणि हे दुसराच मी घेतला आहे दुसऱ्या कस्टमरचा. तर इथं बघू शकता, ते झाल्याच्यानंतर आपल्याकडे ब्लाऊज इथं शिवण्यासाठी किती 5 ब्लाऊज आपल्याकडे शिवण्यासाठी आलेले आहेत. आणि याच्यामधले 8 ब्लाऊज होते, पण ह्याच्यामधले मी 3 ब्लाऊज शिवले आणि हे ब्लाऊज आता मला इथं कटिंग करून घ्यायचं आहे, हे पण द्यायचं आहे. म्हणजे आता नवरात्रीसाठी, नवरात्रीमध्ये 9 कलर वेअर करण्यासाठी त्याच्यासाठी हा ब्लाऊज शिवून द्यायचा आहे. तर तो मग कटिंग केलेला ब्लाऊज मी इथं दाखवत आहे तुम्हाला की शिवून झालेला आहे संपूर्ण फायनली. तर बघू शकता, खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. साधा सिंपलच आहे, वयस्कर मावशींचा ब्लाऊज आहे. थोडासा 9 इंचाचा लॉंग स्लीव्ज आहे आणि चौकोनी गळा आहे बॅक साईडचा बघू शकताय, आणि कटोरी आहे आणि 32 साईजचा ब्लाऊज आहे. बॉर्डर वगैरे हाता म्हणजे स्लीव्जवरती आलेली आहे. खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. तर बघूया, त्यांनी आता घ्यायला येतीलच, त्यांना द्यायचं आहे अर्जंट, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर कटोरी आहे बघू शकताय, समोरचा फ्रंट साईडचा गळा किती छान गोल एकदम राऊंड आलेला आहे. तर राऊंड गळा गोल आला तरच ब्लाऊज चांगला बसतो व्यवस्थित. कटोरी वगैरे बघू शकताय, खूपच छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. त्यांनी आता येतील ते घेण्यासाठी. मी काच बटन हुक लुक करून घेतला आहे, आता हे ठेवून देते मी साईडला. तर ताईंनो, जेणे कोणी ताई चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज वगैरे माझे कसे वाटले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघू शकता, माझ्याकडं अजून दुसऱ्या साड्या आल्या होत्या, म्हणजे.
तर इथं बघा, फायनली जे मगाशी दोन ब्लाऊज दाखवले त्याच्यामधला हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. तर हे पण अर्जंट देऊन मला गावी जायचं होतं. हे खूप दिवसाचा व्हिडिओ पेंटिंग होता मोबाईलमध्ये तसंच. तर मी आत्ता शेअर करते ताईंनो, खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. पायपिंग लावलेली आहे मी गळ्याला, डीप गोल गळा आहे आणि कटोरी आहे आणि हे ब्लाऊज 44 साईजचा आहे आणि माझा स्वतःचा ब्लाऊज मी शिवलेला आहे. पुढं मी दाखवणारच आहे की गळ्याला मी डायमंडची लेस कशी लावायची ते मी दाखवणारच आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि हा ब्लाऊज पण कसा वाटला ते नक्कीच सांगा. हे लाँग स्लीव्ज आहे, खूप मोठा 44 साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी. तर अशा पद्धतीचं माझं ब्लाऊज वगैरे शिवून झालं. आता माझा ब्लाऊज मी पुढं दाखवत आहे, तर बघा.
मैत्रिणींनो, मध्ये मध्ये फोन वगैरे यायला लागले, कारण मला उद्या जायचंय गावाला, म्हणून हे मी ब्लाऊजचं इथं करायला घेतले. मला वेळ पण नाहीये की ब्लाऊज व्हिडिओ काढायसाठी, तर शिवून घेतलाय पूर्ण. आणि आता इथं म्हणलं थोडंफार तुमच्याबरोबर शेअर करावं की कसं चिटकावायचं आणि कसं लेस अटॅच करायचं. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर दाखवते. तर हे बघा, मी इथं हे साधा आपला रोजचा रेग्युलर वारचा फेविक्विक घेतलाय आणि हे असे अशा पद्धतीत इथं मी हे बघा असं चिटकावून घेतले. आणि ह्याला काय करायचं माहितीये का, आता इथं आपण सुईच्या सायन्या धाग्यानं सुईना इथं ह्याला टाके मारून घ्यायचं, कारण एकदम परफेक्ट आपलं फिटिंग एकदम काम होऊन जाईल. तर ह्या अशा पद्धतीने मी इथं करत आहे बघा. आता हे काय करणार आहे, हे चिप हे झालं ना तर मी खाली फक्त हे ट्राय केला की हे लेस ह्याला शूट होते का नाही होत, तर ही लेस शूट होत नाहीये, ओव्हर दिसायला लागले, म्हणून मी आता ही लेस जोडून घेतलेला आहे. आणि हे अशा पद्धतीने मी इथं लेस लावून घेतली आणि साधा सिंपल शिवलंय, काही जास्त डिझाईन वगैरे केलेली नाहीये. तर हे बघा, थोडंसं हलाझुला केलं तर हे निघून जाईल लेस. तर अशा पद्धतीची येलो कलरची साडी आणि हे ब्लाऊज आहे. आणि गावाकडं थोडंसं पूजा वगैरे आहे, तर त्याच्यासाठी मी गावाला चाललेली आहे. उद्याच निघणार आहे, अर्जंटच ठरलं माझं गावाला जायचं, म्हणून मला काही व्हिडिओ काढायचा शक्य झालं नाहीये. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. मी आता काय करते ह्याला माहितीये का, हे एवढी जे राहिली ना तर मी तर हाताला पण मी हेच लेस लावणार आहे, हाताला जोडून घेते. आणि हे आता इथं मी इथं एवढीशी लेस कट करून टाकते. हे बघा अशा पद्धतीने हे जेवढी होईल ना तेवढी मी इथं आता हाताला लावणार आहे.
तर एवढीशी होऊन जाईल हाताला. हे बघा, अशा पद्धतीची एवढीशी होऊन जाईल हाताला. मी आता लावून घेते, हाताला पण लावणार आहे आणि हात साधे सिंपलच ठेवणार आहे, जास्त ओव्हर करणार नाहीये. तर कशी वाटला ब्लाऊज मला नक्कीच बाई मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या अशा पद्धतीनं आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. हुक लुक वगैरे केलेला आहे. अजून साडीला फॉल लावायचा आहे. ते बोलतात की आताच निघायचं, तर मी बोलले मला आता होत नाही आणि मी आता काही निघत नाही, उद्या जाऊ असं सांगितले मी त्यांना. अशी नॉट लावलेली आहे, हे बघा अशी नॉट लावली आणि असे ह्याचेच लटकन बनवले. आता माझ्याकडे वेळच नाही ना, टाइमच नाही, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया नक्कीच. तर हे बघा अशा पद्धतीचं मी साधा सिंपल एकदम मस्त अशी लेस चिटकवून घेतली. आता ह्याला धाग्यानं मी इथं अटॅच करून घेणार आहे लगेचच आणि हे पण लेस मी इथं काढून टाकणार आहे. तर मैत्रिणींनो कसं वाटला ब्लाऊज मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा अशा पद्धतीनं. आणि इथं हाताला पण मी लावणार आहे. तर ह्या अशा पद्धतीनं बॉर्डर आहे साडीची आणि ही त्याच्यामधला असा पूर्ण वर्क ब्रॉकेटचा अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. आणि मला डिझाईन वगैरे काही जास्त आवडत नाही आहे, त्याच्यामुळं मी इथं साधा सिंपलच गोल गळा काढलेला आहे आणि अशी लेस मी डायमंडची लावलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, कसं वाटला ब्लाऊज ते नक्कीच मला सांगा. तुम्ही पण असं म्हणजे हे दाखवायचं कारण असं आहे की तुम्ही पण अशा घाई गडबडीच्या टायमाला असं तुम्ही लावू शकताय आणि अशा पद्धतीचं तुम्ही अर्जंटमध्ये करू अशी लेस आणून तुम्ही पण एकदम लावू शकताय. म्हणून मला हे दाखवायचं कारण आहे. कसं असते माहिती आहे का, आपण कस्टमरच्याच ब्लाऊज शिवण्यामध्ये कस्टमरचे ब्लाऊज शिवण्यामध्येच आपण बिझी असतो अशा, आणि आपले तर काही शिवणं होतच नाही. म्हणलं एखाद्या तरी साडीमधला आपण ब्लाऊज आपल्याला म्हणलं साड्या भरपूर आहेत, ब्लाऊज पण भरपूर आहेत शिवायचे, एवढे मोठे ब्लाऊज आणि एवढ्या मोठ्या साड्या भरपूर सगळ्या ठेवल्या, पण मला काही दुसऱ्याचं शिवण्यामध्येच वेळ भेटत नाही, मी काही माझा ब्लाऊज शिवत नाही. म्हणलं चला आता हे मी एक ब्लाऊज मला माझ्यासाठी मी शिवणार, कारण तिथं पूजा वगैरे आहे आमच्या आईच्या म्हणजे आईच्या माहेरामध्ये मोठा मारुती आहे, मारुतीचं.
वेळ भेटत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. तर इथं फायनली माझा हा ब्लाऊज तयार झालेला आहे ताईंनो. तर लेस अशा पद्धतीची लावायची पद्धत माझी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लाऊज पण कसे वाटले ते पण नक्कीच मला सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं खूप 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 मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला एखादी लाईक जरूर करा ताईंनो. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जे कोणी ताई चॅनलवरती नवीन आहे ते चॅनलला नक्कीच एखादी सबस्क्राईब करा. चला तर मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेट.